नमस्कार मित्रांनो, आज आपण काही PYQ बघणार आहोत. हे PYQ अगदी सर्वच एक्झामला कामी पडतील असे आहे. चला तर मग बघूया आपला पहिला प्रश्न. अहमदाबाद हे शहर कोणत्या नदीवर वसलेलं आहे? आपले उत्तर आहे ऑप्शन तीन, साबरमती नदी. अहमदाबाद हे शहर साबरमती नदीवर वसलेलं आहे. मग साबरमती नदीचा उगम कुठून झाला आहे? तर हा अरावली पर्वतामध्ये झाला आहे. आणि अरावली पर्वत कुठे आहे? भारताच्या उत्तर आणि पश्चिमेमध्ये स्थित आहे. अरावली पर्वतातून या प्रकारे साबरमती नदी खंबातच्या आखातामध्ये जाऊन अरबी समुद्रात मिळते. त्याआधी दोन शहर वसलेलं आहे. कोणते महत्वाचे? एक अहमदाबाद आणि दुसरं गांधीनगर. हे दोनही शहर साबरमती नदीवर वसलेलं आहे. अतिशय महत्त्वाचं, लक्षातच ठेवा, हे दोन शहर साबरमती नदीवर वसलेलं आहे आणि साबरमती नदीचा उगम अरावली पर्वतातून झाला आहे. अरावली पर्वतातून आणखी दोन नद्यांचा उगम झाला आहे, ते एक लक्षात ठेवा. एक बनास नदी आणि दुसरी नदी लुनी. ह्या तीन नद्यांचा उगम लक्षात राहू द्या. मग नर्मदा नदीचा उगम कुठे झाला आहे? अमरकंटक. आणि तापी नदीचा उगम कुठे झाला आहे? तर मध्य प्रदेशमधील बेतूल जिल्ह्यातील मुलताई या ठिकाणी. हे सुद्धा ठिकाण लक्षात राहू द्या. आणि दमनगंगा हे पश्चिम वाहिनी नदी आहे, हे एक लक्षात राहू द्या. जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देणारे घटनेतील कलम कोणते? आपलं उत्तर आहे ऑप्शन तीन, तीनशे सत्तर. तीनशे सत्तर हे कलम जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देणारे घटनेतील कलम आहे. मग तीनशे पंधरा हे कलम कशा संदर्भात आहे? हे कलम केंद्र व राज्य लोकसेवा आयोगासंदर्भात आहे. हे कलम लक्षातच राहू द्या, अतिशय महत्त्वाचं आहे आणि आपल्याला खूपदा एक्झाममध्ये विचारले जाते की तीनशे पंधरा हे कलम कशा संदर्भात आहे, तर आपल्याला माहिती हवं केंद्र व राज्य लोकसेवा आयोगासंदर्भात आहे. समोरचा प्रश्न बघूया. ध्वनी प्रदूषण मोजण्याचे एकक कोणते? आपले उत्तर आहे ऑप्शन दोन, डेसिबल. डेसिबल हे ध्वनी प्रदूषण मोजण्याचे एकक आहे. मग फॅरनहाइट हे काय आहे? तर हे तापमान मोजण्याचे एकक आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. फॅरनहाइट हे तापमान मोजण्याचे एकक आहे. नलदमयंती सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? आपले उत्तर आहे ऑप्शन चार, वर्धा नदीवर आहे. नलदमयंती सरोवर प्रकल्प वर्धा नदीवर आहे. मग वर्धा नदीचा उगम कुठे झाला आहे? मध्य प्रदेशातील बेतूल जिल्ह्यातील मुलताई जवळ झाला आहे. मुलताई हे ठिकाण लक्षात राहू द्या. आणखी या प्रकारे वर्धा नदी वाहत जाते. वर्धा नदीचं पात्र कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हे दगडी कोळशासाठी प्रसिद्ध आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. त्यानंतर पश्चिमेकडून एक नदी वाहत येऊन वर्धा नदीला मिळते. ही नदी कोणती? ही नदी पेनगंगा नदी. पेनगंगा.
मग हे नदीपात्र कशासाठी प्रसिद्ध आहे? हे नदीपात्र चुनखडकसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर एक नदी पूर्वेकडून वाहत येऊन वर्धा नदीस मिळते. ही नदी कोणती? वेनगंगा. मग ही नदी कशासाठी प्रसिद्ध आहे? तर ही नदी लोह खनिजासाठी प्रसिद्ध आहे. आणि या तीनही नद्यांच्या संगमाला काय नाव आहे? प्राणहिता. हे नाव सुद्धा लक्षात राहू द्या. बघा, एका प्रश्नावरून आपण कितीतरी माहिती गोळा केली, यावर आपले कितीतरी प्रश्न प्रश्नाचं उत्तर मिळतील आपल्याला. बघा, वर्धा नदीचं पात्र कशासाठी प्रसिद्ध आहे? दगडी कोळसा. वेनगंगा नदीचं पात्र लोह खनिजासाठी प्रसिद्ध आहे, तर पेनगंगा नदीचं पात्र चुनखडकसाठी प्रसिद्ध आहे. आता आपण कृष्णा नदीबद्दल माहिती बघूया. कृष्णा नदीचा उगम कुठे झाला आहे? तर हे सह्याद्री पर्वतातील महाबळेश्वर या ठिकाणी. आणि भीमा नदीचा उगम कुठे झाला आहे? तर हा सह्याद्री पर्वतामध्ये भीमाशंकर या ठिकाणी. या प्रकारे कृष्णा नदी वाहत जाते आणि भीमा नदी येऊन कृष्णेस मिळते. म्हणजेच भीमा नदी कृष्णा नदीची उपनदी आहे, हे सुद्धा लक्षात राहू द्या. मग नर्मदा नदीबद्दल बघूया. नर्मदा नदीचा उगम कुठे झाला आहे हे आपण नकाशामध्ये बघूया. या ठिकाणी बघा, मुलताई हे ठिकाण दिलं आहे आणि इथून वर्धा नदीचा उगम झाला आहे. बघा या प्रकारे या ठिकाणावरून पेनगंगा ही नदी वाहत येत आहे आणि इथून बघा वेनगंगा या ठिकाणी दिला आहे. वेनगंगा ही नदी येऊन या ठिकाणी मिळत आहे आणि याच्या संगमाला बघा प्राणहिता हे नाव दिलं आहे. आणि या ठिकाणी अमरकंटक आहे. अमरकंटक या ठिकाणावरून नर्मदा नदीचा उगम झाला आहे. या ठिकाणी बघा पश्चिमेला वाहत जात आहे आणि खंबातच्या आखातामध्ये आखातामध्ये जाऊन ते अरबी समुद्रात मिळत आहे. बघा या ठिकाणी खंबातच्या आखातामध्ये आणखी काही नद्या वाहत जात आहे. बघा साबरमती नदी आहे, मही नदी आहे, नर्मदा नदी, तापी नदी सुद्धा आहे. बघा हे चारही नद्या लक्षात घ्या. समोरचा प्रश्न बघूया. सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? आपलं उत्तर आहे ऑप्शन तीन, नर्मदा नदीवर आहे सरदार सरोवर प्रकल्प. मग उजनी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर हे भीमा नदीवर आहे. गोदावरीवर कोणता प्रकल्प आहे? जायकवाडी आहे, अतिशय महत्वाचा आहे. आणखी गंगापूर, हे दोनही प्रकल्प अतिशय महत्वाचे लक्षात राहू द्या. डिप्रेस्ड क्लास मिशन ऑफ इंडियाची स्थापना कोणी केली? आपलं उत्तर आहे ऑप्शन दोन, वीरा शिंदे यांनी केली. कधी केली? एकोणीसशे सहा मध्ये केली.
डिप्रेस क्लासेस एज्युकेशन सोसायटी या संस्थेशी हे नाव मिळतं जुळतं आहे का? Depressed Classes Mission of India. याच प्रकारच्या नावांमध्ये, मिळत्या जुळत्या नावांमध्ये आयोग आपल्याला फसवतो, कन्फ्यूज करतो आणि आपले मार्क जाते. त्यामुळे या प्रकारचं लक्षात राहू द्या. बघा, Depressed Classes Mission of India याची स्थापना कोणी केली? शिंदेंनी केली. आणि डिप्रेस क्लासेस एज्युकेशन सोसायटी या संस्थेची स्थापना कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. आणि डिप्रेस क्लासेस मिशन ऑफ इंडियाची स्थापना कधी झाली? एकोणीसशे सहामध्ये. तर मग एज्युकेशन सोसायटीची स्थापना कधी झाली? एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये झाली. म्हणजेच काय, तर बघा, Depressed Classes Mission of India हे आधी स्थापन झाली आणि त्यानंतर डिप्रेस क्लासेस एज्युकेशन सोसायटीची स्थापना झाली. हे सुद्धा पॉईंट एक लक्षात राहू द्या. समोरचा प्रश्न बघूया. लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवतो? आपले उत्तर आहे ऑप्शन एक, लोकसभा अध्यक्ष. लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान लोकसभा अध्यक्ष भूषवतो. मग या संदर्भात कोणतं कलम आहे का? हो आहे. कोणतं कलम आहे? एकशे अठरा या कलमामध्ये दिला आहे. मग लोकसभा अध्यक्ष उपस्थित नसेल तर हे पद कोण भूषवते? लोकसभा उपाध्यक्ष हे पद भूषवते. जर लोकसभा उपाध्यक्ष सुद्धा गैरहजर असेल तर हे पद कोण भूषवते? राज्यसभामधील उपाध्यक्ष हे पद भूषवते. आणि हा जर हा सुद्धा व्यक्ती उपस्थित नसेल तर तर मग राष्ट्रपतीकडून नेमणूक केली जाते. राष्ट्रपतीकडून संयुक्त बैठकीच्या अध्यक्षपदी उपस्थित सदस्यांपैकी एखाद्या सदस्याची निवड केली जाते. या ठिकाणी एक प्रश्न उरतो की राज्यसभेचे सभापती संसदेच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान का स्वीकारू शकत नाही? कारण बघा, उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात, मात्र त्यांची निवड राज्यसभेच्या सदस्यांकडून न होता संसदेच्या दोन्ही गृहांच्या सदस्यांकडून होते. राज्यसभेचे सभापती राज्यसभेचे सदस्य कधीच नसतात, म्हणून ते संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान स्वीकारू शकत नाही. थोडक्यात काय, तर ते राज्यसभेचे सदस्य नसतात म्हणून संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान सुद्धा भूषवू शकत नाही. हे कारण सुद्धा लक्षात राहू दे, आपल्याला विचारले जाते. समोरचा प्रश्न बघूया. अजिंठा या जगप्रसिद्ध लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? आपले उत्तर आहे ऑप्शन तीन, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. मग पांडव लेणी कुठे आहे? तर या नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. अलमट्टी सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? आपले उत्तर आहे ऑप्शन तीन, कृष्णा नदीवर आहे. यावर आणखी एक प्रश्न बनू शकतो की कोणती नदी सह्याद्री पर्वतामध्ये उगम पावत नाही? तर आपले उत्तर आहे ऑप्शन एक, नर्मदा नदी. या तीनही नदी सह्याद्री पर्वताजवळ उगम पावते का? हो, भीमा सह्याद्री पर्वतातील भीमाशंकर या ठिकाणी, कृष्णा महाबळेश्वर या ठिकाणी सह्याद्री पर्वतामध्ये आहे आणि गोदावरी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी हे सुद्धा सह्याद्री पर्वताजवळ आहे आणि नर्मदा ही सातपुडा पर्वताजवळ अमरकंटक या ठिकाणी.
समोरचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणते शहर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.